मनीषा काकड राजेंद्र पवार बाळाभाऊ कांदे ज्ञानेश्वर कांदे फरान भाऊ मंचावर उपस्थित सर्व मान्यवर कोणाचं नाव सुटलं असेल तर माझी चूक नाहीये नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे तरी मी माफी मागतो आणि उपस्थित एवढ्या विराट संख्येमध्ये माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे सुहास कांदेंचं सगळं कामच वेगळं असतं आता मी तिकडे चाललो होतो भाषण करण्याकरता नाही इकडे अरे म्हटलं इथे तर काही दिसतच नाही भाषण कुठनं करू हे कुठनं वर आलं हे काही समजलंच नाही पण मी एवढं तुम्हाला निश्चितपणे सांगतो माझा त्यांचा जुना परिचय आहे आणि गेले पाच वर्ष आमदार म्हणून काम करताना त्यांना पाहतोय बंधू भगिनी नो खऱ्या अर्थानं जनसामान्यांकरता काम करणारा आमदार म्हणून सुहास कांदे यांनी आपली प्रतिमा तयार केली आहे तुमच्याकरता लढणारा माणूस आहे मला आठवत माझ्याकडे ते ज्यावेळेस पाण्याकरता आले होते त्यांनी मला सांगितलं देवेंद्रजी मी शंभर वेळा उद्धवजींकडे गेलो आणि सांगितलं की मनवाडची नगरपालिका ही गरीब नगरपालिका आहे नव्वद कोटी रुपये भरायची आहे ते आम्ही भरू शकत नाही आम्हाला लोकवर्गळी माफ करा आणि ते पैसे राज्य सरकारच्या वतीनं खास बाब म्हणून द्या पण एवढे पत्र लिहिले एवढे वेळा जाऊन भेटलो पण मला ते मिळालं नाही मी म्हटलं सुहासजी चिंता करू नका आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वात तुमचं सरकार आलंय आणि एका झटक्यात आम्ही त्या ठिकाणी ते पैसे मंजूर केले आणि मला विश्वास आहे दहा टक्के काम बाकी आहे त्या दहा टक्क्याचं काम झाल्यानंतर सुहास कांदेंच्या नेतृत्वामध्ये मनमाड शहर हे तिथला दुष्काळ हा इतिहास असेल आणि रोज प्रत्येकाच्या घरात मुबलक पाणी या मनमाड शहरामध्ये आलेला आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल आणि म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो नांदगावची योजना असेल अठ्यात्तर गावाची योजना असेल सगळ्या योजना मिळून साडेतीन हजार कोटी रुपये या ठिकाणी सुहास कांदे आणले आणि जस स्टेडियम हे मोठ्या मोठ्या शहरांमध्ये नाही असं पस्तीस कोटी रुपयाचं स्टेडियम या मनमाड मध्ये बांधण्याचं काम त्यांच्या माध्यमातन होत आहे म्हणून मी खरोखर सुहासजी तुमचं देखील अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि तुम्ही अपेक्षा व्यक्त केली आहे एमआयडीसी तर आली पण उद्योगही आला पाहिजे सुभाषजी मागच्याही वेळेस सर्वात चांगला लीड मनमाडनी दिलाय याही वेळेस मला विश्वास आहे भारती ताईंना सर्वात जास्त लीड मनमाडच देणार आहे आणि एकदा तुम्ही लीड दिली की या ठिकाणी उद्योग आणण्याची जबाबदारी माझी आहे तुमच्या खांद्याला खांदा लावून या एमआयडीसी मध्ये उद्योगही आणू आणि या सोबत या ठिकाणी गिरणा धरणातून पांझण डाव्या कालव्यातून पाण्याची मागणी आहे माळमाथ्यावरच्या पाण्याची मागणी आहे या सगळ्या मागण्या तुम्हाला माहिती आहे तुम्ही जेव्हाही माझ्याकडे किंवा शिंदे साहेबांकडे येता कधीच रिकाम्या हाताने जात नाही आम्ही तुमच्याकरता बेरर चेक सारखे आहोत तुम्ही थेट त्याच्यावर स्वतःच नाव लिहू शकता त्यामुळे या ज्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी मागणी केल्या आहेत मी तुम्हाला सांगतो वीस तारखेला निवडणूक होत्या एकवीस तारखेला मीटिंग लावतो आणि एका आठवड्यामध्ये या सगळ्या तुमच्या गोष्टी या ठिकाणी निकाली काढून देतो आपल्याला एवढंच करून थांबायचं नाहीये भारती ताईंना आणि मोदीजींना निवडून दिल्यानंतर पश्चिमी वाहिऱ्यांचं पाणी जे वाहून जात ते पाणी पूर्वेकडे आणून नाशिक नगर आणि मराठवाड्याचा दुष्काळ आपल्याला कायमचा दूर करायचा आहे त्याची योजना आम्ही तयार केलेली आहे त्याला साठ सत्तर हजार कोटी रुपये लागतील पण मला विश्वास आहे तिसऱ्यांदा मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले की हे साठ सत्तर हजार कोटी रुपये आम्ही मोदीजींकडनं आणू आणि त्यानंतर हा जो पाण्याचा संघर्ष आहे या नाशिक जिल्ह्यातला नगर जिल्ह्यातला आणि मराठवाड्यातला हा संघर्ष कायमचा इतिहास जमा करून या भागाला पाणीदार आम्ही करून दाखवू आणि शेतकऱ्याच्या शेतीला पाणी देण्याचं काम या ठिकाणी आपल्या माध्यमातन निश्चितपणे होईल बंधू भगिनी दो ही निवडणूक साधी निवडणूक नाहीये ग्रामपंचायत नगरपालिका विधानसभेची निवडणूक नाहीये ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे देशाचा नेता निवडायचा आहे देशाचा प्रधानमंत्री निवडायचा आहे आज या ठिकाणी अवस्था काय आहे महाभारताच्या युद्धासारखी स्थिती आहे एक इकले पांडवांची सेना आहे दुसरीकडे कौरवांची सेना आहे पांडवांसोबतही अनेक राजे आहेत कौरवांसोबतही अनेक राजे आहेत युद्धाचं मैदान सजलेलं आहे आणि आप आपल्याला सगळ्यांना यावेळी शस्त्रांनी नाही तर मताने ही लढाई लढायची आहे बंदकडे विश्व गौरव विकास पुरुष असलेले आपल्या सर्वांचे नेते माननीय नरेंद्र मोदीजींची सेना आहे आणि या सेनेमध्ये शिवसेनेचे नेते माननीय एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात शिवसेना आहे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी आहे राज ठाकरेंच्या नेतृत्वात मनसे आहे जानकर साहेबांच्या नेतृत्वात रासपा आहे या ठिकाणी आठवले साहेबांच्या नेतृत्वात रिपाई आहे फिरिपा आहे जनसुराज्य आहे रयत क्रांती आहे अनेक संघटनांची मिळून आपली महायुती तयार झाली आहे दुसरीकडे कोण आहे माहितीये दुसरीकडे राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात चोवीस पक्षाची खिचडी तयार झाली आहे चोवीस पक्षाची खिचडी मी त्यांना म्हटलं चांगलं आहे तुमची खिचडी आहे माझं तुम्हाला एकच सवाल आहे अरे आमचं तर ठरलं आहे आमचं सरकार येणार आहे आमचे प्रधानमंत्री मोदीजी आहेत तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण आहे सांगा सांगू शकत नाही मग ते सकाळी नऊ वाजता एक पोपटलाल येतात त्या पोपटलाला विचारलं सांगा तुमचा उमेदवार कोण आमच्याकडे खूप आहे आम्ही पाच वर्षात पाच पंतप्रधान बनवू मी म्हटलं फारच चांगलाय पाच वर्षात पाच पंतप्रधान म्हटलं मग पहिला कसा बनवाल मग मा माझ्या लक्षात आलं हे काय करणार आहे हे एक, एक मध्ये खुर्ची ठेवणार आहे लहानपणी आपण संगीत खुर्चीचा खेळ खेळायचो ना तशी यांची खुर्ची असणार आहे त्या खुर्चीच्या आजूबाजूला हे चोवीस पक्षाचे नेते गोलगोल फिरतील आणि संगीत बंद झालं आणि जो पहिला खुर्चीवर बसला तो पहिल्या वर्षीचा प्रधानमंत्री मग जो दुसरा बसला तो दुसऱ्या वर्षीचा प्रधानमंत्री यांना समजवून सांगा हा घंटा खुर्चीचा खेळ नाही आहे या देशाचा प्रधानमंत्री या ठिकाणी आपल्याला नेमायचा आहे या ठिकाणी तुम्हाला तुमच्या उद्योगाचा प्रमुख नेमायचा नाही आहे तुमच्या परिवाराचा प्रमुख नेमायचा नाही आहे बंधू भगिनी नो या देशाचा प्रधानमंत्री नेमायचा आहे जो या देशाला सुरक्षित ठेवू देशा शकेल या देशाला सशक्त बनवू शकेल जनसामान्यांच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा जो पूर्ण करू शकेल असा नेता निवडायचा आहे आज आपण पाहतोय आपल्या मोदीजींच्या नेतृत्वात आपली विकासाची गाडी आहे आपल्या विकासाच्या गाडीचं इंजिन हे मोदीजी आहेत वेगवेगळ्या वेग पक्षाचे डब्बे त्याला लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दिन दलित घोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक भटके विमुक्त ओबीसी सगळ्यांकरता जागा आहे सगळ्यांना गाडीमध्ये बसून मोदीजी सबका साथ सबका विकास मिळत ही गाडी पुढे नेतात दुसरीकडे अवस्था काय आहे तिकडे फक्त इंजिनच आहे डब्बे नाहीच आहे बंधू भगिनी न राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे लालूजीचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे तिथे डब्बे नाहीच आहे आणि इंजिन मध्ये बसण्याकरता फक्त ड्रायव्हरला जागा असते सामान्य माणसाला जागा नसते आपण बघितलं असेल राहुल गांधींच्या इंजिन मध्ये फक्त सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी करता जागा आहे उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य करता जागा आणि माननीय पवार इंजिन इंजिनमध्ये फक्त सुप्रिया करता जागा आहे तुमच्या करता जागा फक्त मोदीजींच्या इंजिन मध्ये आहे त्यामुळे ज्या क्षणी तुम्ही भारती ताईंच्या कमळाचं बटन दाबाल त्या क्षणी दिंडोरी संघाची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि विकासापासून आपल्याला कोणीही वंचित ठेवू शकणार नाही बंधु भगिनी दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये चमत्कार केला दहा वर्षामध्ये मोदीजींनी आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या ठिकाणी पंचवीस कोटी लोकांना गरीबीच्या बाहेर काढलं वीस कोटी लोकांना कच्च्या घरातन पक्क्या घरामध्ये आणलं पन्नास कोटी लोकांच्या घरी गॅस दिला पंचावन्न कोटी लोकांना शौचालय दिलं साठ कोटी लोक असे आहेत ज्यांच्या घरच्या भगिनी पाण्याकरता हंडा घेऊन नदीवर जायच्या विहिरीवर जायच्या अशा साठ कोटी लोकांकडे पिण्याच्या पाण्याचा नळ मोदीजींनी पोहोचवला ऐंशी कोटी लोकांना रोज दोन वेळेचं रेशन हे मोफत देण्याचं काम मोदीजीने केलं आपल्या महाराष्ट्रातही सात कोटी लोक अशी आहेत ज्यांना रोज मोफत रेशन हे मोदीजींच्या माध्यमात मिळत चौसष्ट कोटी लोकांना दहा लाखापर्यंतच मुद्राचं कर्ज हे मोदीजींनी बिना तारण आणि बिना गॅरंटरचं दिलं आणि आता वीस लाखाचं कर्ज मिळणार आहे आणि या देशामध्ये ऐंशी लाख बचत गट तयार केले आणि त्यांना आठ लाख कोटी रुपये दिले या माध्यमातन दहा कोटी महिलांना मोदीजींनी रोजगार दिला त्यातल्या तीन कोटी महिला आता या ठिकाणी लखपती दिदी होत लखपती होत आणि पूर्ण दहा कोटी महिलांना लखपती करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे बंधू भगिनी एवढंच नाही आता मोदीजींनी सूर्य घर सारखी योजना आणली आहे ज्या योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी सांगितलंय एक कोटी लोकांनी ऑलरेडी अप्लाय केलाय आता प्रत्येकाच्या घरावर मोदीजी सोलर लावणार आहेत आणि त्या सोलरच्या माध्यमातून तीनशे युनिट पर्यंतची वीज ही प्रत्येकाला मोफत मिळणार आहे आणि अधिकची वीज तयार केली तर एम बी ती वीज विकत घेणार आहे त्याचे पैसे देखील त्या घरच्या व्यक्तीला मिळणार आहेत अशा प्रकारे गरीबाचा विचार हा मोदीजींनी केला आज शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान निधी असेल नॅनो युरिया असेल शेतमालावर प्रक्रियेचे उद्योग असतील मोठ्या प्रमाणात मोदीजींनी दिले आणि कांद्यासारखा प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्याच्यावर परमनंट सोल्युशन काढण्याकरता आता त्या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही प्रयत्न सुरू केलाय मला विश्वास आहे येत्या काळामध्ये एक परमनंट अशा प्रकारचं सोल्युशन कांद्याच्या प्रश्नावर आम्ही काढू आणि कांद्याच्या शेतकऱ्याला देखील मदत करण्याचं काम या ठिकाणी मोदी सरकारच्या माध्यमातून होणार आहे बंधू भगिनीनं आताच सुहास कांदे सांगत होते मनमाडला बायपास रोडची आवश्यकता आहे काळजी करू नका सुहासजी मोदी साहेबांनी आपल्याला इतका निधी दिलाय तुम्ही केवळ प्रस्ताव घेऊन या मी तुम्हाला शब्द देतो या मनमाडला बायपास हा मोदी साहेबांकडनं आणि पीडब्ल्यूडी मधनं या ठिकाणी मिळेल याच कारण पूर्वी केवळ वर्षाला रस्ते असतील पूल असतील रेल्वे असेल एक लाख कोटी रुपये खर्च व्हायचे मोदीजी वर्षाला तेरा लाख कोटी रुपये खर्च करतात आणि म्हणून आज आपण पाहू शकतो आजूबाजूला हायवे तयार झाले आपण समृद्धी महामार्ग तयार केला अगदी आपल्या रेल्वेला कारण मनमाड रेल्वेच्या नावानं ओळखलं जात रेल्वेचं एक मध्यवर्ती अशा प्रकारचं ठिकाण हे मनमाड या ठिकाणी आहे एकीकडे इंदोर मनमाड ब्रॉडगेजला बावीस हजार कोट मोधी आली चा कोटी रुपये या ठिकाणी मोदीजींनी दिले आणि इंदोर मध्ये रेल्वेच्या सुविधा वाढवण्याकरता आपल्या स्टेशनलाही तीनशे कोटी रुपये हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाले आणि म्हणून विकास करणारे मोदीजी आहेत जनसामान्यांचं त्या ठिकाणी दुःख समजणारे मोदीजी आहेत आपल्या भारताला मजबूत करणारे मोदी जी काळामध्ये आपल्या नातेवाईकांना देखील आपल्याला ओळख दाखवता येत नव्हती किड्या सारखे लोक मरत होते आपलं उद्या काय होईल सगळ्यांच्या समोर प्रश्नचिन्ह होत अशा काळामध्ये जगाचे एक्सपर्ट म्हणायचे भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक तर किमान मरतील एवढा मोठा देश आहे जगामध्ये चार देशांनी कोविडची लस तयार केली होती त्या देशांना वाटायचं भारत आपल्यापुढे भीक मागेल मोदीजींना माहिती होत मी त्यांच्याकडे जाऊन लस मागितली तरी ते सांगतील पहिले आमच्या लोकांना देतो मग तुम्हाला देतो मोदीजींनी देशातले शास्त्रज्ञ एकत्रित केले रॉ मटेरियल दिलं जगातनं रॉ मटेरियल आणलं आणि या ठिकाणी जगामध्ये कोविडची लस तयार करणारा पाचवा देश माझा भारत देश झाला आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांना कोविडची लस दोन वेळा मोफत मोदीजींनी दिली बंधु भगिनी जर ही कोविडची लस मिळाली नसती तर आज तुम्ही आम्ही या ठिकाणी असतो का काय आमची अवस्था असती पण केवळ भारत नाही मी मॉरिशसला गेलो होतो मॉरिशस मध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन होत ते उद्घाटन केलं आणि त्या देशाच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो आफ्रिकन ओरिजिनचे राष्ट्रपती होते ते राष्ट्रपती मला म्हणाले फडणवीसजी तुम्ही कृपया माझे धन्यवाद मोदीजींना सांगा म्हटलं कशा करता धन्यवाद म्हणाले कोविडच्या काळामध्ये मोदीजींनी मॉरिशसला कोविडची लस दिली म्हणून मॉरिशसचे लोक जिवंत आहेत ना मॉरिशस बेचिराग झाला असता सांगणारे जगाच्या पाठीवर शंभर देश आहेत जे शंभर देश म्हणतात आमचा नेता नरेंद्र नेतृत्व दिलं आज ते केवळ भारताचे नेते नाही आहेत ते जगाचे नेते आहेत आज भारताला एक मजबूत मोदीजींनी तयार केला भारताची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आली आहे लवकरच ती तिसऱ्या क्रमांकावर जाणार आहे आणि म्हणून बंधू भगिनी आज मोठ्या प्रमाणात या देशामध्ये उद्योग येत आहेत रोजगाराची निर्मिती होते आहे सामान्य मोदीजींसारखं एक सक्षम नेतृत्व भारताकडे वाकडी नजर करून कोणी मुंबईत बॉम्बस्फोट व्हायचे पुण्याला बॉम्बस्फोट व्हायचे काशीला बॉम्बस्फोट व्हायचे हैदराबादला बॉम्बस्फोट व्हायचे बंगलोरला बॉम्बस्फोट व्हायचे या देशाचा प्रधानमंत्री निषेध करायचा फारच झालं तर अमेरिकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी सांगायचा बघा बघा तो पाकिस्तान तुमी जरा त्याला समजवा म्हणजे शाळेतल्या एका म्हणावं त्या पोराला रागवा अशा प्रकारची लाचारी एकशे चाळीस कोटीच्या भारतामध्ये होते उरी आणि पुलवामा मध्ये त्यांनी पुन्हा आमच्या जवानांना शहीद केलं पण यावेळी ते पाकिस्तान मध्ये घुसून त्या दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची तरी हिम्मत झाली का भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची या भारतामध्ये पाकिस्तान आपला बाप हा नवी दिल्लीला चंद्रयान सात हजार किलोमीटर दूर शत्रूला नष्ट करणार अस्त्र तयार करतो आहे आणि पाकिस्तान भिकेचा कटोरा घेऊन त्या ठिकाणी भीक मागतो मागतोय हे भारताचं नेतृत्व आहे ही निवडणूक गल्लीची नाही दिल्लीची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये आपलं मत हे मत हे भारता करता है या भारताला सुजलाम सुफलाम करण्याकरता या भारताला सर्वोच्च पदावर करता या भारतातल्या प्रत्येक गरिबाचं स्वप्न पूर्ण करण्याकरता या भारतामध्ये भारता एक नवीन दिशा मिळवण्याकरता यावेळी आपल्याला मतदान करायचं आहे आणि बंधू भगिनी नो ज्या क्षणी भारती ताईंच्या कमळाचं बटन तुम्ही दाबाल वोट तर भारतीय ताईंना मिळेल पण तुमचा आशीर्वाद नरेंद्र मोदीजींना मिळेल आणि म्हणून मोदीजींना आशीर्वाद देण्याकरता भारतीय ताईंना निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद